आणि सोबत आहे गोलू मामा आणि त्यांची मिसेस, म्हणजे आमची गोलू मामी. चलो.
Hey guys, what's up? Good morning. What a lovely weather today. So आज आम्ही जात आहे दुधानी धबधबा, अकोला जिल्ह्यामध्ये पातूर तालुक्यामध्ये. अकोल्यापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर दूर आहे हा दुधानी धबधबा. छोटूसा मोटूसा छोट्या मोठ्या पहाडांच्या सानिध्यामध्ये मस्त असा बसलेला धबधबा आहे. सो पाहूया, आता पाऊस नाही आलेला आहे दोन तीन हप्त्यापासून, काय माहिती पाणी असणार नसणार, पण खूप छान वातावरण आहे तिथे. सो आफ्टर दोन अडीच वर्षानंतर आज जातोय. So let's see. जेव्हा जेव्हा पण धबधबे बघतो, ते नद्या बघतो, रिव्हर्स वॉटेवर, पण तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात येते, ती म्हणजे की वक्त के बहते दरिया में कुछ तो बाहें मारो तुम, वक्त के बहते दरिया में कुछ तो बाहें मारो तुम, अगर जीत मुमकिन ना हो तो लड़ते लड़ते हारो तुम.
हे रोड्स पाहून एक गोष्ट अशी म्हणावीशी वाटते की हमें मंजिल मिले ना मिले इसका गम नहीं, मंजिल के जुस्तजू पे हमारा एक कारवां हमेशा रहना चाहिए. वा, डेस्टिनेशन येऊ का नाही येऊ, आणि रोड सर्व सीनरीज नुसतं एवढं छान आहे ना, खूप भारी.
चलो या लागते गोंधळवाडी, तिथून जा लागते.
बावीस.
पूर्ण चौदा दिवसामध्ये जाता आला.
काश हमें जिंदगी में ऐसी कोई राह मिल जाए, हम ढूंढने निकले मोहब्बत और हमें चाय मिल जाए. सो अकोल्यापासनं पस्तीस किलोमीटर आल्यावरनं लेफ्ट साईडला दुधानी हे गाव असणार आणि मेन हायवेपासनं पाच किलोमीटर आतमध्ये आहे ते. सो आणि असा हा रोड आहे, कच्चा पक्का रोड, इथपासनं पाच किलोमीटर आतमध्ये आहे.
कोणता मामा आहे गाव?
हे दुधानी, दुधानी
दुधानी. सो आता आपण आहे दुधानी या गावामध्ये आणि इथे असं काय आहे स्पेशल?
धबधबा आहे.
धबधबा आहे का?
हम्म.
हा, धबधब्यामध्ये काय आहे मामा?
पाणी.
पाणी आहे का? <laughs>
दुधानी गावाचं नाव आहे, धबधबा आहे आणि धरण पण आहे इथे.
अच्छा, कोणता आहे डॅम?
दुधानीच नाव आहे ते.
कोणता विभाग?
जलसंपदा.
अच्छा. आणि मामा तुम्ही आतापर्यंत इथं किती वेळा आला- आलेले आहे टोटल?
दुसऱ्यांदा आलो आता.
खरं खरं सांगा ना मामा.
आपण दोघंच दुसऱ्यांदा आलो सोबत.
<laughs>
आपण दोघं दुसऱ्यांदा सोबत आलेलो आहे.
नाही हो मामे,
मगर.
मगर नाही, द- दगड आहे.
दगड आहे.
मगर आहे, दगड आहे,
मगर दगड आहे रे, लाकूड आहे रे, दगड आहे.
लाकूड आहे रे.
अरे नाही ना, मगर आहे, मगरच आले का? एकदा प्रतीकने मला सांगितलं होतं असं, त्याचा ऍक्सिडेंट झाला.
कसं?
तो म्हणे मी समोर बसलेला होतो बसमध्ये, तिकडनं टँकरनं धडक दिली.
खाली बघ, खाली बघ.
तो म्हणे, नाही मी वाचलो म्हणे. म्हटलं शेट की यार तेरे जळलेलं लाकूड.
काय आहे, काय आहे?
वाघ पण
सरका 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 सरका.
असं आठवते का मागच्या वेळेस जेव्हा आपण जेव्हा आपण आलो होतो?
कोणतं?
हे झाड नाही, लाकडाचं.
अं, हे बदामचं? मग लाकडाचं. हो मामा, तुम्ही ते सांगितलं तर लाकडाचं आहे असं.
मस्त तोंडाकडे पाहू राहिले, तिचे माणसे पाहू राहिले ते.
हे झाड कशाचं आहे? लाकडाचं.
काय राव म्हणे, मस्त सिरियसली ऐकू राहिलो.
आपण जेव्हा इकडे जातो ना ते जंगलामध्ये का ते सफारीवरती, ते म्हणतात हे झाड पहा, तेव्हा हे जोक करावं लागते.
हा. हा. रेल्वे गाडीच्या उजव्या बाजूला हरिण.
So guys, now we are in Dudhani. Dudhani अकोल्यापासून, दुधानी का, हा दुधानी, दुधानीमध्ये आहे आणि अकोल्यापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर आहे.
दुधानी दुधानी दुधानी
आणि इथे एक डॅम पण आहे आणि धबधबा पण आहे.
डॅम.
धबधबा मीन्स वॉटरफॉल या. आणि असं थोडं पार्किंगची व्यवस्था आतमध्ये आहे आणि त्याच्या पण आतमध्ये दोन तीन किलोमीटर वरती मेन धबधबा आहे. सो खूप दिवसानंतर अळी कुठे?
हे बघ, अडी पा, अडी अडी अडी, हे अडी अडी उडणारी अडी पाय, उडणारी अडी.
अरे बापरे, हे बघा अळी अळी हवेत तरंगणारी अळी.
हे हे, हे, हे इकडे, हे हे ते हेच आहे, ते हेच आहे. हे, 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 हे.
<laughs>
दब जडलेला लाकूड.
गावाच्या थोडं आतमध्ये चालत जावं लागतं एक किलोमीटर आणि तिथे धबधबा आहे आणि तिथे वाघ येतात पाणी प्यायला आपल्या वाघिणीसोबत.
वाघ येतात तिथं, वाघ येतात पाणी प्यायला. हा, तेच महत्वाचं.
सो याच्यावरून मला एक गाणं ते आठवलं, ते कोणत्या मामा ते वाघिणी या शिकार केली असं काहीतरी आहे ना?
हम्म कोणतं? हा, ते काय, थांब थांब, मी सांगतो.
कोणतं?
अं, दबक्या पावलाने आली आणि मालकीन झाली एका हरणाची शि- नाही ना बे, एका वाघाची शिकार एका डुकरीन के.
ओलानी आले माझी माकडीन झाले एका हरणाची शिकार, एका गंची शिकार.
अरे,
तुम्ही मामा पहिलं वाक्य चांगला बोलता, मग नंतर खराब वरच येता का?
बायपास बायपास बायपास. तुच तर म्हटलं, दबक्या पावलाने आली.
वाघ तू जागे करून राहिला.
नाही. मामा खतरो के खिलाडी, बियर ग्रिल्सच्या हाताखाली ट्रेनिंग घेतलेले मामा.
आराम. याचं हे पान असते का नाही?
हा
नाही, हे असं उडायचं नसं फेकायचं.
हो का? कुचिनपण्यामध्ये एक नंबर मामा.
शांततेचे. ते तसं थोडी ओढा लागते,
या या, काही नाही काही नाही
तसं थोडी ओढ लागते, एक एक ओढा लागते. त्याचं लागलं का लई वाटलं.
नाही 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 नाही, काही नाही लागलं. चला,
बकरी आहे पण ट्रॅक्टर पण आहे.
मला आंघोळ करायची, काहीच पाणी नाही.
जास्त नाही आता कोणी. So hey guys, guys and byes, hi <laughs> hey guys, I am Bail, bye bye.
ते काय, I am बैल. जेवण गिवण करून उशीर.
नमस्कार आजी.
नमस्कार.
काय कुठल्या आजी तुम्ही?
आम्ही या भोदानीच.
अच्छा अच्छा.
सो हे सांबार डिअर, गावरान सांबार डिअर, पण यांना इकडे बकऱ्या पण म्हणतात. का हो? हाय स्वीटी.
आम्ही आमचं आम्ही जर पिऊन असलो तर आम्ही काही म्हणतो.
हा सर, मेरा देश मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
काय ते काय
झालं ना ते चालू, ते झालं ना.
हा, साफ आहे पाणी, पाणी साफ आहे.
हम्म. हम्म. चालू झालं ना मामा, ते चालू झालं.
चालू आहे ते व्हिडिओ चालू आहे. बापरे.
अरे ते चालूच आहे ना.
शांताबाय.
चला बस झालं.
अच्छा,
काय तर नाही पुराचं माया.
हो, इले शिकवा ना, खोल पाण्यात सोडून द्या, तुम्ही उडी मारून. एकदा आता थेट शेतात चालली म्हण, थेट शेतात चालली.
भारत माता की. मामा मामा हे कुठे चालले?
हो, थेट शेतात दोघच जण चाललो, ऊसाच्या शेतात.
शेतात चालले का? बर बर, Okay okay. अगं ना,
जा अशी.
हो मी तर येतोच मामा.
तुम्हीच जाय, मला नाही येत बाबा, मला बसू दे इथं.
काढून घ्या खुद मला खुद त्याला मी
बस. मग काही टेन्शनचं काम नाही त्यांचा.
काय
घे ग अनिशा, ये ना.
जाना निशा,
ते रुततात मला.
अगं ये ना, काही नव्हत ना, आराम आरामशीर रे,
माझी चप्पल घालून ये, थांब.
हा,
मा- उजूची चप्पल घालून ये.
ये लवकर.
मोठी आहे चप्पल. ते चप्पल त्या अंगठात बसला ना.
बटन बटन बटन.
बघ तिकडे बघ.
चला शेतात, शेतात.
हा हा थोडस
गणपती बाप्पा
मोरया.
हो नाही बेटा. काय ए आहे बा, असं करा आणि असं करून असं आहे.
मामा एक मिनिट मामा, नाही ते कसं आहे, चांगल्याला ते चांगलं पाहिजे. तुम्हाला घ्या ना मामा.
हे बघा, हा मुलगा नदीला दगड मारत आहे.
हे बा
हा मुलगा दगडाला नदीत मारत आहे.
धबधबा जवळ न्या नाही का आणलं कोरडी नदी.
हा, थांब ना, थांब ना. हा, जमला जमला.
चार आले, चार. थांब ना थांब ना.
चार आले.
ए पिल्लू, ए मी काय म्हणतो, जूनच्या आधी कोणता महिना आहे ते? मे
अशोक, तो व्हिडिओ टाकू नको, असं वाटेल तू बकरी <laughs> त्यांच्यासमोर.
कोणता? <laughs> मी बघ बरं. काय अरे थांबा ना माझ्यासोबत तर चला. ए रेड्या मामा, हे मारणार नाही ना मागून? चला मी तुम्हाला अकोल्याला नेतो. चलता का अकोल्याला?
मामा इकडे या.
काय ग?
खेकडा हे बघ. आताच तू इकडे आला.
हाय खेकडू.
मी म्हटलं सापच आहे का?
हा आहे दुधानी वॉटरफॉल धबधबा. ॲक्च्युली आता पाऊस नसल्यामुळे खूप छोटा आहे तो, पण जेव्हा खूप पाऊस येतोय तेव्हा खूप छान दिसतो आणि ओव्हरफ्लो होऊन वाहतो. सो हे पाहायला आलो होतो आम्ही दुधानी धबधबा. धबाधब पाणीच नाही आहे पण एनिवे, पण खूप छान वाटलं.
मामा पळा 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 पळा.
पडलो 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 पडलो.
सो आमचा दुधानी धबधबा पाहून झालेला आहे, पण धबधब्यामध्ये धबाधब पाणीच काही नव्हतं. <laughs> आणि छान असा एक्सपिरियन्स राहिला दुधानी धबधब्याचा.
धबधब आवाज नव्हता येत पाण्यात. त्याला दुधानी तर काऊन नाव पडलं माहिती आहे का?
हा
त्याचं पाणी दुधावानी दिसते जेव्हा धबधब्यातून निघत असते, म्हणून दूधसागर, दूधसागर सारखं.
अच्छा, हा बरोबर मामा. पण tell me one thing bro, कोणत्या पण धबधब्यामधून पाणी पडते तर ते दुधासारखंच दिसतं ना?
हा हा ना, पण इतकं पहिले दिसलं ना दुधासारखं, म्हणून याचं नाव पहिले पडलं.
अच्छा, इथलं दुधासारखं पाणी दिसतंय म्हणून ह्या या धबधब्याला दुधानी धबधबा म्हणतात.
ते मागून कोण भरली हे पॅन कोण भरला? आशूचा पॅन कोण भरला?
काय
कुठं बसला होता तो?
बसलो तुम्ही?
हो.
<laughs> सोळा एकर पुरं वावर आपला आहे हो.
त्याचं असं काढ लागते हे काय एका एका जायचं काढ लागते. चालले ते पूर्ण याला हात लावायला.
मामा तुम्हाला हा धबधबा कसा वाटला?
धबधब वाटला.
धबधबा वाटला का?
हा थोडं शेवाळ होतं.
पण एक सांगतो, आता तर या धबधब्यामध्ये काही पाणी नाही आहे.
आपण पाऊस आल्यावर येऊ.
हा, पाऊस आल्यावर यायचं.
आणि चालेल ते इथं जायला लागते उजे ते काय सालबर्डी आहे ना, पाशीन खाली केक आहे.
समोर पाय छान आहे वाटते दाढी.
हं.
समोर गेली ती.
सालबर्डीला जायला लागते, सालबर्डीला सुद्धा.
आणि तुम्हाला जर बायको गर्लफ्रेंड असणार तर या, म्हणजे धबधब्यात पाणी असलं ना.
धबधबा असो नसो बायकोला सोबत आणू नका, गर्लफ्रेंडला आणा.
सो हां नाही नाही सो धबधब्यामध्ये एवढं काही पाणी नाही आहे. जर तुम्हाला जस्ट टाइम स्पेंड करायचा, निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये यायचे असेल तर येऊ शकता.
खांद्यावर हात काढणं भारी, मला मला भारी होऊ राहिलं.
तर बायको एक तर गर्लफ्रेंडला आणा सोबत, म्हणजे धबधब्यामध्ये पाणी नसलं तरी पण काही फरक नाही पडणार. पण जे सिंगल माय पोट्टे आहे, माय लेकरं आहे, त्यांना धबधब्याला पाणी असल्यावरच या.
काही त्यांना इथं पाहण्यासारखं काहीच नसतं,
हां, त्यांना इथं पाण्यावर काहीच नसते.
दुसऱ्याच्या बायका पाहत नसतात.
हां, दुसऱ्याच्या बायका वाहत नसतात. हे मामाला चांगलं माहीत आहे.
चल रे बायको. अरे नाही नाही, वाघ आहे वाघ.
हरिण. वाघ आहे का?
हो.
मौसम मस्ताना मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना नसताना, सारे हसताना हसताना, हा निसर्ग दिसताना. <laughs> So hey guys and byes, that's all for the day.
थांब थांब.